नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज कुलधरण हिरववाडी येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे आणि आपल्याला माहितीच आहे, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर एक दिवस आड करून शक्यतो जास्त करून पळत असतो, परंतु या मैदानात आज बकासुर दाखल झाला आहे का? सकाळपासून खूप कमेंट येत आहेत की आजच्या कुलधरण मैदानात बकासुर येणार का? तर शर्यत अड्डा या चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे या मैदानाचा. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आज दिसणार नाही, बकासुर आरामावरती आहे. तर आत्ता बकासुर कधी दिसणार? तर मित्रांनो, येत्या नऊ तारखेला घाणंद आटपाडी येथे भव्य दिव्य सिद्धेश्वर केसरी जुना आणि पारंपरिक मैदान संपन्न होतं. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासुर शंभर टक्के आपला दिसणार आहे, तो पण टॉप पायऱ्यात दिसणार आहे. तीन मैदानात हार, त्याच्यानंतर एक मोठा कमबॅक शंभर टक्के बकासुर करणार का? तर करणारच मित्रांनो, कधीच प्रेक्षकांना नाराज करत नाही असा बकासुर. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.